त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बद्दल खूप काही गोष्टी बोलल्यात, परंतु सरकारनं त्या ठिकाणी आपल्याला पण माहिती आहे की निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि राज्यातले एक मोठे नेते बच्चूभाऊ कडू साहेब त्या ठिकाणी आंदोलनाला आणि उपोषणाला बसल्यानंतर सरकारनं त्या ठिकाणी भूमिका घेतली की अधिवेशन संपायच्या आत त्याची समिती नेमून त्याला त्या ठिकाणी कर्जमाफी देण्याची भूमिका घेतली होती.
खाली बसून बोलू नये.
आता दोन दिवसावरती अधिवेशन शुक्रवारी संपेल, परंतु आज देखील त्याच्यावर काही घोषणा झालेली यात दिसत नाही. तर ही बाब सगळ्यात महत्वाची आहे. आणि मग दिव्यांगाच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी तो लढा उभा होता, तर तो देखील प्रश्न आज घेतलेला दिसत येत नाही. आणि मग त्याचे मानधन वाढवणे असेल, त्याला मदत करणं असेल, संजय गांधी निराधारचे पैसे गेले सात आठ महिने मिळत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी आम्ही कसं केलंय हे सांगत असताना.